सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण दैवसंभूत महिमा पुरुषाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तीर्थक्षेत्राचा सविस्तर इतिहास जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुकास्थित हुलजंती हेच ते पावन पवित्र तीर्थक्षेत्र. हे तीर्थक्षेत्र ऐतिहासिक जगप्रसिद्ध विजापूरपासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर असून श्री विठ्ठल रुक्मिणीच्या वैकुंठ नगरी पंढरपूरपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर ही पावन भूमी वसलेली आहे. या तीर्थक्षेत्राचा महिमा अपार असून या तीर्थक्षेत्री.